श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांना कशा आहात तुम्ही सर्व माझ्या मैत्रिणींना? सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यामधली एकादशी एवढी महत्त्वाची का असते, ही एकादशी पुत्रदा एकादशी या एकादशीला नाव दिलेलं असतं. कारण ही एकादशीचं महत्त्व का आहे, या दिवशी जो कोणी एकादशीचं व्रत करतो त्याला भगवान विष्णूची कृपा होतेच, पण भगवान विष्णूची कृपा होताच आपल्याला महादेवाची सुद्धा म्हणजे दोघांची पण आपल्याला कृपा आपल्यावर होते, म्हणजे कृपा प्राप्त होते. आणि महत्त्वाचं म्हणजे शिव आणि विष्णू या दोघांची पूजा केल्याने आपल्याला एक देवी शक्ती प्राप्त होते. तर पुत्रदा एकादशी जी आहे, तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी महत्त्वाचे जो कोणी श्रावण महिन्यामधल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तीन महत्त्वाचे मी उपाय सांगते. हे उपाय कशासाठी आहेत? जर आपल्याला संतान प्राप्ती नसेल म्हणजे मूल होत नसेल तर आपल्या घरामध्ये खूप कमी वेळामध्ये पाळणा हलतो खात्रीनं. फक्त फक्त आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, तो खाली लिहून देणार आहे मी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला धनाची आवक होण्यासाठी आणि कर्जमुक्तीसाठी मी हा उपाय सांगणार आहे दोन. आणि तिसरा महत्त्वाचा उपाय हा सांगणार आहे, जर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आपल्याला समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश येण्यासाठी, आपल्याला मोक्ष प्राप्त होण्यासाठी, पितरांना सद्गती, पितरांना पण त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी असे प्रभावशाली मी तीन उपाय सांगणार आहे. एकादशीच्या दिवशी, श्रावण महिन्यातल्या एकादशीच्या दिवशी जो कोणी हे तीन उपाय करतो त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना, जो संसाराचा जो हे पालन करता जो आहे तो संसारामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये तो निवारण करणारा आहे. श्रीहरी विष्णूची ही पूजा केली जाते. म्हणून एकादशीच्या दिवशी जो कोणी मनापासून श्रद्धेनं विश्वासानं उपाय करतो त्यांची इच्छित मनोकामना 100% पूर्ण होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कारण येणाऱ्या 5 तारखेला वार कोणता वार येतो? मंगळवार येतो. येणाऱ्या 5 तारखेला ऑगस्ट महिन्यामध्ये 5 ऑगस्ट 2025 पुत्रदा एकादशीच्या दिवशी पूजा कशी करावी, व्रत कसे करावे आणि उपाय कोणते करावे ह्या तीन महत्त्वाच्या माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज तुमची प्रतिक्रिया द्या आणि रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय द्यायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. पुत्रदा एकादशी 5 तारखेला मंगळवारी आहे. मंगळवार हा गणपती बाप्पाला समर्पित असतो आणि श्रावण महिना हा महादेवाला समर्पित आहे. म्हणून मंगळवारी आपल्याला म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशीच आपलं म्हणजे सोमवार येतो, श्रावण सोमवार आहे, सगळ्यांनाच उपवास आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी पुत्रदा एकादशी आहे. पहिला उपाय, सर्वप्रथम एकादशीचे व्रत जे आहे तर हे एकादशीचे व्रत करणं खूप खूप गरजेचं आहे. कारण श्रावण महिन्यातली एकादशी जशी आपण आषाढी एकादशी करतो तशीच ही एकादशीसुद्धा मोठी एकादशी मानल्या जाते आणि ही एकादशी केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो आणि ही एकादशीचं व्रत केल्याने आपले अनेक पापाचं, अनेक जन्मामधले जे पाप आहेत त्या पापाचं निवारण होतं. आणि श्रावण महिन्यामधली ही जी एकादशी आहे तर भगवान विष्णू हे निंद्रेमध्ये असतात, हे 4 महिन्यासाठी हे निंद्रेमध्ये असतात आणि या एकादशीला जो कोणी एकादशीचे व्रत करतो त्याला कोणत्याही प्रकारचे त्याला कष्ट असू दे, त्याची समस्या असू दे, या शुभ महिन्यामध्ये शुभ दिवशी हे व्रत केल्याने अनेक पापाचा नाश होऊन अनेक समस्याचं निवारण होतं आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होती. ही कळकळीने माहिती देते. आता हे व्रत कसे करावे? दिवसभर उपवास करणं खूप गरजेचं आहे. जर आपण म्हणजे वयानं जे खूप मोठे आहेत त्यांना त्यांचं आरोग्य साथ देत नाही, त्यांनी फक्त नामस्मरण करावं, तुम्हाला तेवढंच पुण्य प्राप्त होईल. जे तरुण आहेत त्यांनी अवश्य या दिवशी दिवसभर अवश्य उपवास करावा. जे फराळाचं उपवासाचं आहे तुम्ही दूध पिऊ शकता, फळं खाऊ शकता, फळांचा ज्यूस काढून तुम्ही पिऊ शकता. उपवास करणं खूप गरजेचं आहे, आपल्याला शीघ्र फळ मिळतं, कारण आपलं आरोग्य पण चांगलं राहतं आणि फळ पण मिळतं. म्हणून एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला अनेक एकादशीचं व्रत केल्याचं फळ मिळतं श्रावण महिन्यामध्ये उपवास केल्याने. आता या दिवशी आपल्याला काय करायचं? एकादशीच्या दिवशी भगवान शिवाची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे आणि तुळशी अर्पण करायची आहे आणि मनोभावे पूजा करायची आहे. हे व्रत सगळ्यांसाठी, सर्वांसाठी आहे, लहान मुलांसाठी तर मोठ्या मुलांपर्यंत, पती पत्नींना सगळ्यांसाठी हे व्रत आहे. तर अशी ही पूजा करायची आहे. आता ही पूजा झाली, आता उपाय कोणते आहेत? श्रावण महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी 5 तारखेला करायचे उपाय. सर्वप्रथम पहिला उपाय आहे, जर आपल्याला पैशाची आवक, आपल्या घरामध्ये पैसा असावा आणि पैसा यावा जर अशी इच्छा असेल तर एकादशीच्या दिवशी आणि कर्जमुक्ती, आपल्या खूप सारं आपल्या डोक्यावर कर्ज आहे, त्या कर्जातून मुक्त होण्याचा इच्छा असेल तर कर्जापासून मुक्ती मिळण्यासाठी, पैशाची आवक येण्यासाठी पहिला उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी 5 गोमती चक्र घ्यायचे. 5 गोमती चक्र आपल्या पूजेमध्ये असतात, जसं कमळगट्ट्याची माळ, काळी मणी असतात, तसेच पांढऱ्या रंगाचे गोमती चक्र 5 घ्यायचे, लाल कपड्यामध्ये बांधायचे आणि श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची मनोभावे आपल्याला पूजा करायची. पूजा प्रत्येकाला येते, सांगायची गरज नाही ना, तर आपल्या चॅनलवर जाऊन एकादशीची पूजा तुम्ही बघू शकता. पूजा करायची आणि ते गोमती चक्र आहे तर पूजा आपण करतो का तेव्हा लक्ष्मी नारायण आपल्या म्हणजे ज्या विष्णूची माता लक्ष्मीची पूजा केली त्यांच्या चरणावर आपल्याला ते गोमती चक्र ठेवायचे आणि चरणावर गोमती चक्र ठेवून आपल्याला दिवसभर सकाळी पूजा केली ना दिवसभर आपल्याला ते गोमती चक्र एका लाल कपड्यामध्ये बांधलेले षोडशोपचार पूजा करून तिथंच ठेवायचे, दिवसभर राहू द्यायचे आणि सायंकाळी आपल्याला ते गोमती चक्र घ्यायचे आणि आपल्याला पैसे आपले टिकत नसतील, आपल्याला खूप पैसा मिळावा अशी इच्छा असेल आणि आपल्याला कर्जातून मुक्ती मिळायची असेल तर ते गोमती चक्र आपल्याला तसा संकल्प बोलायचा आहे, प्रार्थना करायची आहे. माझे पैशाची आपल्याला खूप म्हणजे परेशानी चालू आहे, तुमची पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, हे सगळं काही बोलायचं आहे. ते गोमती चक्र घ्यायचे आहे आणि आपल्या ज्या ठिकाणी आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी हे गोमती चक्र 5 बांधलेल्या लाल कपड्यामध्ये ठेवायचे आहे. कोणत्याही प्रकारे तुम्हाला खूप शीघ्र कमीत कमी कोणत्याही मार्गाने तुमच्या घरामध्ये पैसा आल्याशिवाय राहत नाही आणि कोणत्याही प्रकारे कोणतंही कर्ज असू द्या तर कर्जाचा बोज तुमचा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. ही पूजा अवश्य करायची आणि तुळशीच्या माळेनं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे 11 माळी न विसरता हा जप करायचा आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय काय आहे? दुसरा उपाय, आता पहिल्या उपायामध्ये पण तुम्हाला आपल्या घरामध्ये जर विष्णूचा किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल, विष्णूची मूर्ती असेल तर आपल्याला गाईच्या कच्च्या दुधामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुळशी आणि केसर हे मिश्रित करून आपल्याला श्रीहरी विष्णूचा अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीला पण, माता लक्ष्मीची पण षोडशोपचार म्हणजे मनोभावे पूजा करायची आहे आणि आपल्याला 11 माळी ओम नमो भगवते मनापासून आपल्याला जप करायचा आहे. तेव्हा आपल्याला लक्ष्मी प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही, लक्ष्मी प्राप्त होणार. पण षोडशोपचार तुळशी श्रीहरी विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून तुळशी कच्च्या गाईच्या दुधामध्ये तुळशी टाकायची, केसर टाकायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. आणि मग गोमती चक्र 5 आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचे आणि श्री हरी विष्णूच्या चरणापाशी ठेवायचे, सायंकाळी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा. हा पहिला उपाय आहे. दुसरा उपाय हा आहे, आपल्याला जर कोणताही आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला रोग झालेला आहे, आपल्याला रोगापासून मुक्त व्हायचं असेल, आपल्या घरामध्ये आपल्याला मुलांपासून, आता मुलं आहे पण मुलांचं सुखच मिळत नाही आपल्याला, आपले मुलं आपलं ऐकत नसेल म्हणजे संतान सुख, जर आपल्याला मूल होत नसेल, आपल्याला पाळणा आपल्या घरामध्ये हलत नाही, 5 ते 10 वर्षे लग्न झालेले आहेत, तर एकादशीच्या दिवशी आपल्याला प्रत्येक नवरा बायकोनी ज्यांना संतान नाही आहे त्या नवरा बायकोनी जोड्यानी बाळ गोपाल आहे त्याची पूजा करायची आहे. लड्डू गोपाल जे लहान मूर्ती असते लड्डू गोपालची षोडशोपचार मनोभावे गंगाजलाने अभिषेक करायचा, पंचअमृताने अभिषेक करायचा आहे आणि खाली दिलेला मंत्र आहे तो लिहून देते, ते मंत्र दोघा जणांनी 11 माळी मनोभावे तो मंत्र म्हणायचा आहे. तो देवकी नंदनचा मंत्र आहे, लिहून देते, अवघड आहे, थोडा संस्कृतीमध्ये आहे. बोलताना माझ्या तोंडातून शब्द जे आहे त्याचा उच्चार स्पष्ट यावा म्हणून मी बोलून न दाखवता तुम्हाला लिहून देते. तो मंत्र आपल्याला पती पत्नींना हा म्हणायचा आहे आणि एक लाल धागा पूजेमध्ये गोपाल कृष्णापाशी तो लाल धागा ठेवायचा आहे, तो दोघांनी हातामध्ये बांधायचा आहे. त्याला खूप कमी वेळामध्ये तुमच्या घरामध्ये पाळणा हलल्याशिवाय राहणार नाही, पाळणा हलेल. आणि दुसरी गोष्ट, पाहिजे तसं लड्डू गोपाळ बाळकृष्ण जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. संतान प्राप्तीसाठी लड्डू गोपाळची एका पुत्रदा एकादशीच्या दिवशी मनोभावे भक्तिभावाना श्रद्धेनं पूजा करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. आणि लड्डू गोपाळची पूजा झाल्यानंतर आपल्याला दोघाला पण प्रार्थना करायची आहे. पूजामध्ये काही चुकलं असेल तर क्षमा मागायची आहे आणि लड्डू गोपाळची पूजा करून असाच लड्डू आपल्या पोटी जन्माला यावा बाळकृष्ण म्हणून अशी प्रार्थना करायची आहे आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. 1 ते 2 महिन्याच्या आत तुमची म्हणजे तुम्ही गरोदर महिला गरोदर राहिल्याशिवाय राहणार नाही, इतकी खात्री आहे. कारण पुत्रदा एकादशी आणि श्रावण महिना म्हणजे आपण महादेवाची पण पूजा करतो, महादेवाचा पण आशीर्वाद म्हणजे दोघांचा पण आशीर्वाद राहतो आणि आपला जगाचा पालन करता जो आहे, संसाराचं पालन म्हणजे संसारामध्ये पालन करणारा, पालन हरण करणारा, कोणत्याही संकटाचा हरण करणारा जो विष्णू आहे तर त्याची लड्डू गोपाळाच्या अवतारामध्ये पूजा करून संतान प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. हे झाले 2 उपाय. आता तिसरा उपाय आपल्याला काय करायचा आहे? तिसरा उपाय आपल्याला श्रीहरी हळद जे आहे तर श्रीहरी विष्णूला हळद खूप प्रिय आहे. चंदन घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडी हळद मिक्स करायची आहे. पती पत्नींना ते हळद आपल्या डोक्याला लावायची आहे. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये जो कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला हळद आणि चंदनाचा टीका लावायचा आहे. या दिवशी होईल तिथपर्यंत दक्षिणा, होईल तिथपर्यंत हळद दान करायची आहे. आपल्या परिस्थितीनुसार दानाला एवढं महत्त्व आहे. दान आपल्याला हळदीचं दान करायचं आहे, दक्षिणा दान करायची आहे. आणि श्री हरी विष्णूला तुळशी 108 आपल्या घरामध्ये जे बाळकृष्णाची मूर्ती आहे ते 108 मूर्तीला तुळशी अर्पण करायची आहे. श्री हरी विष्णूची मनोभावे पूजा करून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळेस पठण करायचं आहे. आणि जेव्हा आपण श्री हरी विष्णूची पूजा करतो तेव्हा एका पेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचा जेव्हा पठण करणार आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करायचा आहे. कोणत्याही प्रकारचा रोग असेल तर ते रोग हे तीर्थ आपल्याला असं तयार करायचं आहे. म्हणजे मनापासून आपल्याला श्री हरी विष्णूची षोडशोपचार पूजा करून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करून ते तीर्थ पूजेच्या तिथं मांडलेलं ते पूजेचं तीर्थपूजा करताना मांडलेलं जे आहे ते तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, मेन दरवाजापाशी शिंपडायचं आहे. आणि ते तीर्थ जो व्यक्ती मरणाधरण्याच्या याच्यामध्ये अटकलेला आहे त्याला ते पाजायचं, तीनदा त्याच्या डोळ्यावर मारायचं. इतकं पवित्र म्हणजे अमृतापेक्षा पॉवरफुल हे तीर्थ आहे. अमृत पेल्यासमान तुम्हाला होईल, प्रसन्न वाटेल आणि कितीही कठीण आजार असू दे त्या आजारातून तुम्ही बाहेर पडल्याशिवाय राहत नाही. कारण बाळ होण्यासाठी, संतान प्राप्ती लवकर पाळणा हलण्यासाठी बाळकृष्ण बाळ गोपाळाची पूजा करायची आहे. आणि आपल्याला लक्ष्मीची आवक, धनसंपत्ती आणि कर्जमुक्तीसाठी आपल्याला कच्च्या दुधामध्ये गाईच्या तुळशी टाकून, केसर टाकून अभिषेक करून 5 गोमती चक्र बांधून माता लक्ष्मीच्या आणि श्री हरी विष्णूच्या चरणात ठेवून तिजोरीमध्ये ठेवायचा हा पहिला उपाय आहे. दुसरा लड्डू गोपालची पूजा करायची आहे. आणि तिसरा विष्णू सहस्त्रनाम पठण करून म्हणजे आरोग्य चांगलं राहण्यासाठी, संसारामध्ये सुख शांती राहण्यासाठी, घरामध्ये नकारात्मक असेल तर नष्ट होण्यासाठी, कोणतीही समस्या असू दे तर हा तिसरा उपाय, कोणत्याही समस्येपासून आपली सुटका होऊ दे. एक समस्या नसतात, असे अनेक आपल्याला आजार आहेत, अनेक दुःख आहेत, अनेक आपल्या शंका आहेत, अनेक चिंता आहेत, अनेक आपल्या मागे नको ती साडेसाती आहे. ह्या सर्व याच्यासाठी एकादशीच्या दिवशी व्रत करायचं, श्री हरी विष्णूची मनोभावे पूजा करायची, षोडशोपचार पूजा करून आपल्या घरामध्ये ते तीर्थाचं जे तीर्थ बनवलेलं आहे विष्णू सहस्त्रनामाचा पठण करून 108 वेळा नामस्मरण करून ते तीर्थ घरामध्ये शिंपडायचं, सगळ्यांनी प्यायचं. ज्याचं आरोग्य चांगलं नाही, आजारी आहे त्या व्यक्तीला सुद्धा द्यायचं. आणि अशा श्री भगवान श्री हरी विष्णूची कृपा प्राप्त करून घ्यायची. हे एकादशीचे 3 उपाय सांगितले, पूजा कशी करावी ही सुद्धा सांगितली. मनापासून हा व्हिडिओ बनवलेला आहे. प्रत्येकाने हे 3 उपाय अवश्य करा. कर्जमुक्त 100% होणार, आरोग्य चांगलं राहणार, घरामध्ये सुखशांती राहणार, चिंता दूर होणार, चांगली झोप लागणार. हे उपाय अवश्य करावे. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमो नारायणा.